अदानी गॅस पाईपलाईनमुळे राष्ट्रीय महामार्गावरील वाहतुकीस प्रचंड अडथळा. कारंजा पिंजर अकोला महामार्गावरील प्रवाशांचा जीव धोक्यात. अदानी गॅस पाईपलाईनचे काम पोहा पिंजर अकोला या मार्गाने होणार आहे. सध्या परिस्थितीमध्ये पोहा कासारखेडपर्यंत हे काम आलेलं आहे. गॅस पाईपलाईनचे काम हे राष्ट्रीय महामार्गावरील डांबरीला लागूनच होत असल्यामुळे अर्धा राष्ट्रीय महामार्ग यांनी बंद केलाय. याच पाईपलाईनचे सर्व साहित्य राष्ट्रीय महामार्गावर आल्यानं या महामार्गावरून ये जा करणाऱ्या सर्व प्रवाशांचा जीव धोक्यात आलाय. याच पाईपलाईनपासून सार्वजनिक वाहतुकीला मोठा अडथळा निर्माण झालाय. यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षक आणि जिल्हाधिकारी वाशिम अकोला यांनी तातडीनं लक्ष देण्याची गरज आहे. अदानींच्या नावावर या गॅस पाईपलाईनचे काम अत्यंत मनमानी पद्धतीनं सुरू आहे, हे आम्ही वारंवार आपणास सांगत आलो आहोत. तरी सुद्धा दोन्ही जिल्ह्याचे कलेक्टर लक्ष देण्यात असमर्थ असल्याचं दिसतंय. आता निवडणुका संपल्यात, या दोन्ही कलेक्टरचा भार कमी झालेला आहे. आता ते या प्रकरणाकडे गांभीर्यानं लक्ष देणार असल्याची माहिती तीन पर्यावरणप्रेमींनी दिलेली आहे. याच पाईपलाईनचे काम सुरू असताना सर्व साहित्य हे राष्ट्रीय महामार्गावरच पडून असते. या कंपनीने अर्धा राष्ट्रीय महामार्ग काही दिवसांपूर्वी तात्पुरता बंद केलेला आहे असं दिसून येते. या राष्ट्रीय महामार्गावरून सेकंदात मागे वाहतूक सुरू असते, परंतु या गॅस पाईपलाईनमुळे येणाऱ्या जाणाऱ्या सर्व वाहतूकदारांना मोठा अडथळा निर्माण झालाय. आपला जीव धोक्यात घालून लोकांना वाहतूक करावी लागतीये. या गॅस पाईपलाईन ठिकाणी कोणताही जबाबदार अधिकारी हजर नसतो. मजुराच्या भरवशावर हे कोट्यावधी रुपयांचं काम सुरू असल्याचं चित्र आहे. त्या ठिकाणी कुणी चांगले काम करून घेण्यासाठी तयार नाही. याच एजन्सीनं राष्ट्रीय महामार्गावरील हजारो वृक्षांची कत्तल केलेली आहे. बुळापासून सर्व झाडांचा सत्यानाश केलाय. याबाबत या मार्गावरील कासारखेड, चिंचखेड, पिंपळगाव, चांभारे, पाराभवानी आणि खेरडा खुर्द येथील लोकांनी तक्रारी दिलेल्या आहेत. यामुळं धोक्याची घंटा निर्माण झालेली आहे. त्यासाठी अकोला, वाशिम जिल्हाधिकारी, फॉरेस्ट, सामाजिक वनीकरण, वाहतूक पोलीस अधिकारी या सर्वांनी तातडीनं लक्ष देऊन हे काम बंद पाडावे अशी लोकांची आग्रही मागणी आहे. या मार्गावरील अदानी गॅस पाईपलाईनचे सर्व साहित्य राष्ट्रीय महामार्गाच्या बाजूला करून सर्व वाहतूक सुरळीत होणं गरजेचं आहे. हे होत नसेल तर काम बंद पडावे असा सुद्धा नागरिक बोलत आहेत. प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी, धुमाकूळ महाराष्ट्र न्यूज नेटवर्क.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.